शिवा आणि शीला यांच्या लग्नाला आता 20 वर्ष होत आली होती. त्यांची मुलेही मोठी झाली होती. 40शी पार केली असली आणि 2 मुलांची आई असली तरी शीलाची जवानी मात्र चांगलीच आकर्षक होती. शीला दिसायलाही सुंदर होती. काही लंपट पुरुष तिच्या मागेपुढे फिरू लागले आणि तिच्या मनातही वासनेचा खेळ सुरू झाला. हळूहळू तिला सगळ्यांचाच विसर पडला आणि ती पुरुषांबरोबर नजरेचा खेळ खेळू लागली. यातून तिच्या संपर्कात अमुक अमुक गावातील दत्तू नामक एक पुरुष आला. दत्तू हा व्यवसायाने ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्याचे लग्न झालेले होते. त्यालाही मुलं होती. तो शीलाच्या नात्यातीलच होता. त्यामुळे त्याचे शीलाच्या घरी वरचेवर येणे जाणे होते. या येण्या जाण्यातूनच त्या दोघांचा संपर्क वाढला होता. तो आला की तासन तास शीलासोबत गप्पा मारत बसत होता. तिच्या रूपाची स्तुती करत होता. तिच्यासाठी गिफ्ट आणत होता. दोघातही घसरट वाढत होती. आता मात्र तिला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती दत्तूकडे मागू लागली. तोही ती मागेल ते आणून देऊ लागला. त्याच्या मनात तिचा देहाचा उपभोग घ्यायचा आहे हे तिलाही कळून चुकले होते आणि तिच्या मनातही तोच खेळ सुरू होता. कामाने दमून येणारा पती रात्री जेवण करून लवकर झोपी जात होता आणि शीलाच्या देहाची उपासमार होत होती. शरीराची भूक भागवण्यासाठी तिला दत्तू योग्य वाटू लागला आणि तिने त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. दोघांचीही एकच इच्छा असल्याने ती पूर्ण व्हायला वेळ लागला नाही. दोघे एकमेकांच्या बाहुपाशात गुंतले होते. सुरुवातीला पाहुणा म्हणून येणारा दत्तू हा शीलाच्या प्रेमात अखंड बुडला होता. तो तिच्या घरी नवरा व मुले नसताना येऊ लागला आणि तिच्या देहाचा आनंद घेऊ लागला. तीही त्याला भरभरून सुख देऊ लागली. दत्तूचे शीलाच्या घरी येणे जाणे वाढल्याची चर्चा सुरू झाली. ही चर्चा शीलाच्या पती शिवा याच्या कानावर आली असता त्याने या गोष्टीचा जाब पत्नी शीलाला विचारला.
त्यावेळी तिने कानावर हात ठेवत मी नाही त्यातील असे सांगत पती शिवाला गप्प बसवले. पण त्याच्या डोक्यातील संशयाचा किडा काही कमी झाला नव्हता. एकदा शिवा बाहेरगावी गेला असताना तो अचानक दुपारच्या वेळी घरी परत आला. त्यावेळी त्याला घराचा दरवाजा बंद दिसला. तो मागच्या दरवाजाने घरात गेला. त्यावेळी त्याला आतील रूममध्ये त्याची बायको आणि तिचा प्रियकर दत्तू हे दोघे अगदी विचित्र अवस्थेत दिसले. नग्न अवस्थेत शरीर सुख घेत असलेल्या आपल्या बायकोला परपुरुषाबरोबर पाहून शिवा रागाने ओरडला आणि तो दत्तूच्या अंगावर मारण्यास धावून गेला. तो आल्याचे पाहून भानावर आलेल्या त्या दोघांनी कसेबसे आपापले कपडे सावरले होते. शिवा हा दत्तूला मारायला गेला असता शीलाने त्याला अडवले. ही संधी साधून दत्तू मात्र तेथून पळून गेला. दत्तू हातून निसटल्याने शिवाने बायको शीलाला जबर मारहाण केली. त्या दोघांनाही रंगेहात पकडल्याने शीला मात्र गप्प बसली होती. शिवाने तिला मारहाण केली, पण त्याचा राग मात्र कमी झाला नव्हता. त्यानंतर तो जास्त दारू पिऊ लागला व दारूच्या नशेत शिवा रोज भांडण काढून शीलाला मारहाण करत होता. दत्तूचा नाद सोड, मुलांकडे लक्ष दे, संसारात लक्ष दे म्हणून सांगत होता. पण तिला मात्र आता दत्तूचा विरह सहन होत नव्हता. आता दत्तू घरी येऊ शकत नसल्याने शीलाच बाहेर जाऊ लागली. आता ते दोघेही बाहेर भेटत होते. ते दोघे एका गावातील लॉजवर जाऊन शरीर सुख घेत होते. याची कुणकुण शिवाला लागली होती. त्याने याबाबत जवळपासच्या नातेवाईकांना आणि शीलाच्या बहिणीला सांगितले. हे ऐकून सगळेच नातेवाईक नाराज झाले. त्यांनी शीलाला समजावून सांगितले होते, परंतु ती काही त्याचा नाद सोडायला तयार नव्हती. उलट ती नवऱ्याला सोडून द्यायला तयार असल्याचे नातेवाईकांना सांगत होती. नवरा आपल्याला त्रास देतो व मारहाण करतो म्हणून मी त्याच्याबरोबर राहणार नाही, मी दत्तूबरोबर पळून जाणार आहे असे सांगू लागले. एकंदरीत त्या दोघांचे विवाहबाह्य संबंध फार पुढे गेल्याचे सगळेच नातेवाईक समजून चुकले होते. त्यांचे एकमेकांसोबत गेल्या 3-4 वर्षापासून विवाहबाह्य संबंध होते. आपल्या दोघांच्या संबंधात नवरा शिवा हा अडसर ठरत आहे, त्याला मारून टाक म्हणजे आपल्या दोघांना एकत्र राहता येईल असे शीलाने प्रियकर दत्तूला सांगितले. ती सांगेल तसे तो करायला तयार होता.
मग त्या दोघांनी शिवाला आपल्या मार्गातून कायमचे बाजूला करायचे असे ठरवले. होळीच्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. या दिवशी पती शिवाला दारू पाजवून मारून टाक असे शिलाने दत्तूला सांगितले. परंतु त्यावेळी काही कारणांनी त्यांचा शिवाला मारण्याचा डाव फसला. तरीही त्यांनी हार मानली नव्हती. ते दोघे त्याला मारण्यासाठी संधी शोधत होते. तशी संधी त्या दोघांना लवकरच मिळाली. शिलाची बहीण जेथे राहायला होती तेथे लक्ष्मीदेवीची यात्रा सुरू होती. या यात्रेला 31 मार्च रोजी शिवा हा पत्नी शिलासह गेला. नेमकी हीच संधी साधत शिलाने प्रियकर दत्तूला फोन करून मी आणि नवरा माझ्या बहिणीच्या गावी यात्रेसाठी आलो आहोत, तूही ये असे सांगितले. तसा दत्तू शिलाच्या बहिणीच्या गावी गेला. त्या दोघांनी अगोदरच केलेला प्लानप्रमाणे डाव साधण्याचा विचार केला. मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी शिवा हा आपल्या दुचाकीवरून शिलाच्या बहिणीच्या गावी जाण्यासाठी संध्याकाळच्या सुमारास बाहेर पडला. तो तसा एकटाच जाणार असल्याने दत्तूने त्याला मला जरा पुढेपर्यंत गाडीवर सोडून दे असे सांगितले. कितीही केले तरी तो पाहुणा म्हणून शिवाने त्याला आपल्या दुचाकी गाडीवर बसवले. दोघेही गाडीवर असताना दत्तूने शिवाला दारू पिऊया असे सांगितले. दारूचे नाव काढल्यावर शिवाने दारू पिण्यास होकार दिला. दोघांनी बोलत दारूच्या बाटल्या, स्नॅक्स आणि ग्लास तसेच एका हॉटेलमधून जेवणाचे पार्सल घेतले. हे सगळे सामान घेऊन ते दोघे एका निर्जन स्थळी रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात एका आडोशाला ते दोघे दारू पीत बसले. दोघांना दारूची नशा झाली. दारूच्या नशेत दत्तूने मुद्दामहून शिलाचा विषय काढला. ती माझी रकेल आहे, तुझी बायको नंतर आहे असे म्हणून तो दत्तूशी वाद घालू लागला. भांडत भांडत त्याने पाठीमागून शिवाच्या डोक्यात मोठा दगड घातला. त्यासरशी त्याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला व तो जागीच ओरडत पडला. तो तडफडत होता, परंतु दत्तूला दया आली नाही. काही वेळातच तडफडून तडफडून त्याचा मृत्यू झाला. तो ठार झाल्याचे लक्षात आल्यावर दत्तूने शिलाला मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून शिवाला कसे मारून टाकले याचा पुरावा दिला. त्यानंतर तो तेथून निघून गेला. इकडे रात्री गेलेला शिवा घरी अजूनही परत आला नाही म्हणून त्याच्या नातेवाईकांनी शोध घ्यायला सुरुवात केली. तर तिकडे निर्जन स्थळी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका शेतात एका अनोळखी इसमाचा मृतदेह पडला असल्याची स्थानिक लोकांनी तेथील पोलिसांना खबर दिली. या घटनेची माहिती मिळताच तेथील स्थानिक पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मयत इसमाच्या डोक्यात दगड घातल्याचे दिसत होते. आजूबाजूला एक दुचाकी पडली होती. दारूच्या बाटल्या, स्नॅक्स आणि अर्धवट जेवण पडलेले होते. मयत इसमाची चप्पलही काही अंतरावर पडलेली होती. तेथील पोलिसांनी मयताची ओळख त्याच्या खिशातील आधार कार्डवरून आणि गाडीची नंबर प्लेटवरून पटवली. मयत हा जवळीलच गावातील शिवा पाटील नामक इसम असल्याची माहिती मिळाल्यावर या घटनेची माहिती त्याच्या घरच्या लोकांना देण्यात आली. त्याच्या घरचे लोकही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मयत इसम हा शिवा पाटील असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा आणि घटनेचा पंचनामा करून मयताचे शव विच्छेदन तेथील सरकारी रुग्णालयात केले. पोलीस या घटनेचा तपास करत असताना घटनेच्या आदल्या दिवशी शिवा हा दत्तूबरोबर दुचाकीवरून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच दत्तूचे शिवाची पत्नी शीलाबरोबर अनैतिक संबंध असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली. या संबंधाला शिवाचा विरोध होता व यातून नवरा बायकोची दररोज भांडणे होत होती. तसेच घटनेनंतर दत्तू हा बेपत्ता झाला होता. त्यामुळे पोलिसांचा संशय दत्तू आणि शीला यांच्यावर आला. पोलिसांनी चौकशीसाठी शीलाला ताब्यात घेतले असता सुरुवातीला ती उडवाउडवीची उत्तरे देत होती. नंतर मात्र महिला पोलिसाकरवी पोलीस खाक्या दाखवला असता तिने पोलिसांना सांगितले की आपल्या सांगण्यावरूनच प्रियकर दत्तूने आपल्या नवऱ्याला मारून टाकले आहे, असे तिने दिलेल्या माहितीवरून तेथील पोलिसांना कळाले व त्यांनी दत्तूचा शोध घेतला. त्यानंतर पोलिसांनी दत्तूला ताब्यात घेतले. दत्तूला ताब्यात घेतल्यानंतर घटनेची चौकशी केली असता दत्तूनेही आपला गुन्हा कबूल केला.
अशा प्रकारे अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा प्रकार पोलिसांच्या तपासाअंती समोर आला. मित्रांनो, ही होती शीला व दत्तू यांच्या अनैतिक संबंधातून जन्माला आलेली वासनेची कहाणी, जिचा अंत इतका भयान होईल याची कल्पना देखील करवत नाही. परंतु त्याची शिक्षा मात्र निर्दोष शीलाच्या पती शिवा पाटील यास विनाकारण भोगावी लागली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा आणि अशा रहस्यमयी व सत्यकथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.